Good morning. तर माझी इथे सकाळची जी सुरुवात आहे ती झाली आहे. म्हणजे माझी सकाळची सुरुवात ही सुरुवातीला गोठ्यामध्ये होत असते आणि नंतर मग गोठ्यातलं आवरलं की मी घरामध्ये येऊन अशा पद्धतीनं घरातली पण साफसफाई करत असते आणि नंतर मग तिथून पुढे मी स्वयंपाक करत असते. तर तुम्ही इथे बघू शकता, आता इथे मी व्यवस्थित जे टेबल्स किंवा जे फोटो वगैरे आहे ते व्यवस्थित पुसून घेत आहेत. तर सांगायचं ठरलं तर मी ही साफसफाई दोन तीन दिवसा मिळून एकदा करत असते, कारण की तुम्ही बघत असाल की मला गोठ्यातले पण कामे असतात आणि नंतर गोठ्यातून जर काम करून आलं ना तर मग अगदी कंटाळा येतो आणि थोडाफार आराम पण पाहिजे असतो. तर मी नंतर मग आराम करत असते आणि पुन्हा चार वाजता गोठ्यातली कामेही सुरू होतात. तर अशा पद्धतीनं दोन तीन दिवसामिळती मी ही साफसफाई करत असते. आणि जी फरशी पण आहेत ती फरशी पण मी रोज नाही पुसत, एक दिवसाआड मी फरशी पण पुसत असते, कारण की तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहात आणि माझे व्हिडिओ रोज बघतात, तर तुमच्यासोबत खोटं बोलणं की मी रोज फरशी पुसते किंवा रोज सा रोज साफसफाई करते हे चुकीचं आहेत आणि मला ते आवडत नाहीत. तर त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत जे खरं आहे तेच रियालिटी तुमच्यासमोर मी घेऊन येत आहेत. आणि नंतर मी जी माझी टी व्ही पण आहेत तर ती टी व्ही पण एका कॉटनच्या कपड्याने पुसत असते. टॉवेलनी, ओल्या टॉवेलनी टी व्ही कधीच पुसायची नसते, कारण की त्याच्यावर खूपच डाग पडतात आणि टी व्ही पण खराब होऊ शकते. त्याच्यामुळे एक छोटासा रुमाल किंवा कुठला पण एक कॉटनचा कपडा घेऊन तुम्ही टी व्ही अशा पद्धतीनं पुसू शकतात. आणि नंतर मग मी इथे ही फरशी पण आता पुसून घेत आहेत, कारण की असं घरामध्ये फरशी वगैरे पुसणं किंवा क्लीन वातावरण जर ठेवलं तर खूपच घर खूपच प्रसन्न वाटतं. तर अशा पद्धतीनं मी ही साफसफाई म्हणजे फरशी मी एका दिवसाआड पुसत असते, पण ही साफसफाई दोन तीन दिवसामिळती करत असते. आणि अधूनमधून पण थोडं जर जमलं तर मी साफसफाई करतेच, पण मग अशा पद्धतीनं माझ्या मागे खूपच कामे असतात गोठ्यातली वगैरे, तर मग मी दोन तीन दिवसामिळते अशी साफसफाई करते. कारण की दुसऱ्या ज्या म्हणजे ज्यांना काही कामे नसतात, म्हणजे जी हाऊसवाईफ असते तर हाऊसवाईफ रोज घरातलंच काम असतं, त्याच्यामुळे रोज साफसफाई करत असते. पण तुम्ही माझे व्हिडिओ बघता की मला गोठ्यात पण काम असतं, तर त्याच्यामुळे अशा पद्धतीनं दोन तीन दिवसामिळती मी इथे असं व्यवस्थित साफसफाई करत असते.
आणि आता घरातलं आवरून जेवण वगैरे करून मी आता दुपारचे वाजले आहेत एक आणि मी आता मी आता इथे गवत कापण्यासाठी आलेली आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण जे गवत आहेत ते कापून घेऊयात. आणि मग नंतर मी अशा पद्धतीनं गवत कापून, म्हणजे दुपारीच गवत जर कापून ठेवलं तर संध्याकाळी इतका त्रास होत नाही. मग गवत वगैरे कापलेलं असतं तर मग फक्त कुटी करायचं काम असतं. नंतर मग कुटी करून चार वाजले की मग त्यांना मी खायला टाकत असते. आणि आता इथे मी गवत कापून जेव्हा आली तेव्हा म्हटलं आता थोडाफार वेळ आहे, तर त्या वेळेमध्ये मी इथे जी माझ्याकडे उडीदाची डाळ आहेत, ही जुनी डाळ आहेत मागच्या वर्षीची, अजून या वर्षीचे जे उडीद आहेत ते मी भरडले नाही आहेत, कारण की बाहेर इतकं सारं ऊनच नाही आहेत ते सुकण्यासाठी, तर मग ते बाजूलाच ठेवलेले आहेत. आणि ही जी जुनी डाळ आहेत माझ्याकडे, तर मी तिला थोडासा असा त्याची पावडर झाली होती थोडीशी, तर मग म्हटलं आता ही व्यवस्थित अशी पाखडून घेऊयात आणि पुन्हा डब्यामध्ये भरून ठेवूयात. तर मग मी अशा पद्धतीनं ही जी जुनी डाळ आहेत ती व्यवस्थित पाखडून घेत आहेत. आणि कसं असतं ना, क हे हे घरचे उडीद मूग जे आहेत ना, या डाळी खायला खूप छान लागतात आणि चिकन अशा लागतात. तर मग मी उडीद असो, मूग असो किंवा इतर डाळी असो, ह्या सर्व माझ्या शेतामध्येच करत असते आणि विकत घेत नसते, कारण मला विकतच्या ज्या डाळी आहेत त्या खायला बिलकुल आवडतच नाहीत. आणि अशा पद्धतीनं मी घरीच ह्या डाळ वगैरे बनवत असते. आणि यावर्षी मला उडदाची डाळ झाली आहेत, मुगाची साधारण चार पाच किलो आहेत आणि जी अजून काही मुगाची डाळ आहे ती माझ्या मम्मीकडनं मी आणणार आहेत, कारण माझ्या मम्मीला भरपूर सारी मुगाची डाळ झालेली आहेत आणि ती मला देणार आहेत. तर अशा पद्धतीनं आपण ही सर्व जी उडदाची डाळ आहेत ती व्यवस्थित अशी पाखडून घेऊयात. आणि तुम्ही इथे बघू शकता जो माझा टॉमी जो आहेत पाठीमागे बांधलेला तो पण मला इथं त्रास देतो आहेत. काय आणि आता मी इथेच माझ्या व्हिडिओची एंडिंग करत आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.